मराठा समाजाच्या कुणबी नोंदींवरून छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पुन्हा एकदा आमने सामने आले. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, ओबीसीतून आरक्षण मिळू देणार नाही असा इशारा छगन भुजबळांनी दिला. खोट्या कुणबी नोंदी रोखण्यासाठी लढा उभारा असं आवाहन देखील छगन भुजबळांनी ओबीसी बांधवांना केलं. तर जिथं लक्ष ठेवायचं तिथं ठेवा, तुम्ही ओबीसींचंही वाटोळं केलंय, दुसरं काय करू शकता असा टोला मनोज जरांगेंनी मग लगावला.
कारण आता जे नवीन महात्मा गांधी जे आहे, जे उपोषण करणारे, ते सांगतात की आम्हाला ओबीसी मधूनच द्या. अरे वा, ओबीसी मधून अजिबात नाही. मराठा समाजाच्या विरुद्ध नाही. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण घेता येणार नाही. लोकांना जागा करावं लागेल. जे जे कुणबी सर्टिफिकेट घेतात त्यांच्यावर नजर ठेवावी लागेल आणि जे जे कोणी खोटे असतील त्यांच्या विरुद्ध जे आहे कार्यालयावर, कलेक्टर कार्यालयावर मोर्चे लावावे लागतील.
तुला काय लक्ष ठेवा तेवढं ठेवा. इथून मागं तो लक्षच ठेवून लोकांचं वाटोळं केलेलं आहे. तुझ्याच ओबीसीच्या जातीचं सुद्धा छोट्या छोट्या तू वाटोळंच केलेलं आहे. तुझी नजरच अशी आहे की त्या नजरेमुळं एक दिवस तू असा अडचणीत येणार आहे की तुला पळता भुई कमी होणार आहे. कारण तो गोरगरिबांचा तळतळाट किती दिवस घेणार आहे? मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडलेल्या आहेत. मराठ्यांना आरक्षणात जाण्यापासून किंवा ओबीसी प्रवर्गात जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. तुझ्या कोणत्याच नोंदी सापडलेल्या नाहीत आणि तू कोणतेच निकष पार केलेले नाहीत तरी तुला आरक्षण आहे. पुढचा विचार तू सुद्धा कर.